अरे पडली, तुला काय कळतं का नाही?
काय केलंय मी?
नुसतं मोबाईल मध्ये बिझी असतीस.
आणि आरूला मी काय धरून बिरून आपटीले काय? मनाने पडली ती, तिला कळत नाही काय?
मग काय तुला दिसत नव्हतं का? तुझ्या जवळच होती.
डोळे गेलते ना माझे, काय करू मी आता? तुला होते ना डोळे, तो बघायचंच ना मग.
तिला उतरव म्हणलं तर उतरेल नाहीस.
तो उचलला असत काय वंगा झालीस का बारीक झाली असतीस?
कानात काय कापूस घालून बसली होतीस का?
हो, कापूस घालून बसले होते ना. तूच राहिली होतीस तेवढं बोलायचं, कापूस घालून बसली का म्हणायला.
आणि कोण कोण म्हणलं कापूस घालून बसली तुला?
नाही, तू शेम टू शेम ते जसं बोलते तसंच बोलायला लागलीस मला आज, म्हणून तुला सांगायला लागले का मी तर येऊ नाही म्हणून असं बोलायला लागलीस का तू?
रोज काही ते येऊन पडानास का? आम्हाला काय करायचंय?
होय, इथं येऊन पडत आहे का मी? होय का? आठ दिवसातून एकदा तिथे येऊन पडा नका, इथं येऊन पडा नका म्हणून. हा, लयच बोलायला लागलीस तू. कुणी शिकले तुला बोलायचं इतकं?
तू.
मी शिकवलंय तुला? लय चुरपट बोलायला लागलीस तू.
हो.
कुणा शिकलीस?
तुझं.
तुझं दुसरं काय येतंय का? शाळाच्या नावाने बाबा बाबा मला भांडायला नंबर एक आहेस.
तुला एवढा राग येतो का? आमच्या घरी येत जाऊ नको.
तुमच्या घरी येत जाऊ नको?
हो.
कुणी सांगितलंय का तुला? खरं सांग मला, एवढं बोलायचं फक्त.
तू.
माझंच नाव घेतीस. मी तुला सांगितलंय का मला असं बोल म्हणून?
हो.
होय का संध्या, तुला बी असंच बोलती नाही?
हो.
हिला थोडं सुद्धा वळण नाही आहे का नाही? तुझ्या काम आहे वळण लावायचं. कुणी लावा लागतं तुला वळण?
तुझ्याच गेले मी.
माझ्यावर गेलीस?
हो, तूच म्हणतीस.
काय म्हणते मी?
माझ्यासारखी सगळे कमेंट मध्ये म्हणते तर माय तुमचीच कॉफी.
अगं बाई, तू दिसायला माझी कॉपीस ग, पण गुणाला माझी कॉपी नाहीस ग तू.
तुझे गुण न ग बी मला, तुझे गुण लय चांगले.
माझे गुण न ग तुला का?
न ग.
माझे गुण लय चांगले आहेत. म्हणजे तू मला माहिती ना तुला काय बोलायचं ते. मला आडवं बोलतीस ना तू. काय केले म्या? माझे गुण लय बेकार आहेत का? कसले आहेत माझे गुण?
एकदम चांगले.
मला घोडी म्हणतीस तू? हा, तुला आहे का अक्कल?
हो.
आत्याला कसं बोलावं म्हणून आत्याला घोडी म्हणतीस? बिन लाज आहे, लाज न लज्जान बांधलाय बोजा.
मम्मी बघ बरं.
बघ ना कशी बोलत हिला, धरू धरू हान. हो आरू, ऐक ना माझं, आपण दोघी जाई म्हणून हिला धरून हाणू.
कमान.
कमन बोलतीस ना अशी भांडायला लागलीस मला.
आम्ही दोघे आहेत समध्यांनी.
तूच हाण, मी नाही हाणणार.
आ, आणि तू बी नाही हाणू लागणार.
तूच एकटी हाण.
ती माझ्याकडून आहे.
हा, तुला तुझे लय चांगले गुण आहेत म्हणून ती तुझ्याकडून नाही.
तुझे काय लय चांगले आहेत का?
नाही, माझे तर लयच बेकार आहेत. तुला माहिती का, सगळ्या गावात नाव उठ नाव उठवतात मला, सगळ्या रस्त्याने लोक नाव उठवतात, लय गुण बेकार आहेत माझे म्हणून. काय करते का मी? काय लोकांना हानते काय मी रस्त्याने येताना?
हो, हाणल्याला बरं. तू माणसाला इतकी भांडतीस.
तुला मी गोडच बोलत नाही कधीच.
कधीच नाही.
नुसती भांडते ना.
हो.
अगं इतकी तरी बिनलाजीस कशी, इतकी लाज कशी सोडून दिलीस तू? तुझ्या पप्पाने सांगितलं तुला असं बोलायचं.
तू सांगितलं होतं.
मी म्हणलं तुला आल्यावर मला असं बोल म्हणून.
मम्मी बघ ना.
हो. बरं, तुझ्या नादाला लागायसारखं नाही. मला आरूला लागलंय तिकडे बघायचंय.
माझ्या नादाला लागायसारखंच नाही.
नाही.
इतकी मी अं, कामातून गेले.
हो.
खरं?
खरं.
मी कोणत्याच कामाची नाही.
कोणत्याच कामाची नाही.
अं, काय काम? फक्त खायच्या कामाची आहे का नाही मी?
हो, खायच्या नाही.
आणि कपडे काय तुझा बाप शिवतो काय येऊन मशीनवर?
माझ्या बापाचं काय बंद पडले खायला तुला लागतंय. माझ्या बापाचं सारखं सारखं नाव घ्यायचं नाही.
का लयच राग येतोय बापाचं नाव घेतल्या? पुन्हा बाप झालाय तुझा, आधी भाऊ येतो माझा, कळालं का? मला जे मनाला वाटेल ते बोलन मी.
हा, तुझा भाऊ आहे का म्हण. हो, तुला मला बोल वाटेल ते कमेंट बोलशील.
बघ बरं मम्मी.
तुझा बाप पुन्हा झालाय, माझा भाऊ आहे आधी, त्याच्यामुळे जे माझ्या तोंडाला येईन ना ते बोलन मी. त्याला हानीन, शिव्या देईन, भांडण.
बघ बरं मम्मी.
तुला करायचं काय?
मग मी भांडण तुला, मी भांडण तुला.
हा, उचलून पायाला धरून आपटीन लहान नाटकं केल्यावर. तोंड वाकडं करायला काय झालंय तसं?
मग
मागून आली आणि शहाणी झाली.
मग शानीच आहे तुझ्यापेक्षा.
सगळं हर एक गोष्टीला तू माझी बरोबरी का करीतीस मला एवढं सांग. तुझ्या तर माझ्या काहीतरी फरक असेल ना?
नाही,
तुझी बुद्धी इकडं चलती, माझी इकडं चलती.
तुझी मोबाईल मध्ये चलती, माझ्या अभ्यासात चलती.
होय, तुझी मग अभ्यासात चलती होय. शिकून काय व्हायचं तुला?
मला कलेक्टर.
कलेक्टर व्हायचंय?
हो,
इतका अशी चुरू चुरू बोलायला लयच लवकर कलेक्टर व्हायची तू.
तुझ्यापेक्षा तर हुशार आहे.
बरं झालं बाय, करू हुशारीस. लोक रस्त्याने चालल्या म्हणतील तरी ह्या काय ह्या बाईची आत ह्या बाईची भाची कलेक्टर झाली रस्त्याने चाललेली, माझं नाव तरी घेते ना ह्या गावात. जाऊ दे, हो कलेक्टर.